अमित शहाने अजित पवार आणि एकनाथ शिंदेचा केला करेक्ट कार्यक्रम. अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावरती असताना अजित पवार शिंदे गट यांच्या जागा वाटण्याचा प्रश्न सोडवताना अजित पवार आणि एकनाथ शिंदेला गोत्यात पाडले. अमित शहाने एकनाथ शिंदे आणि अजित पवार तसेच देवेंद्र फडणवीस यांची तिघांची बैठक घेतली. भाजपला महाराष्ट्रामध्ये किती जागा मिळणार, शिंदे गटाला आणि अजित पवार गटाला यामध्ये किती जागा मिळणार या बैठकीत ठरले. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा भाजपच लढण्याचे समोर आले. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या वाट्याला कमी जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागेवर जास्तीत जास्त भाजपचे उमेदवार असतील. एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनीही आपल्या गटापासून वेगळे होऊन लोकांमध्ये तर फूट पाडलीच, परंतु भाजपच्या अमित शहाने यांना चांगलाच दणका दिलेला दिसतोय. जे काम अजित पवार शरद पवार बरोबर असताना करू शकत होते ते आता भाजपमध्ये येऊन करू शकणार नाही. तसेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला देखील कमीच जागा मिळवल्या. या उलट उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रामधून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा जास्त जागा लढवणार आहेत. जर आज अजित पवार आणि एकनाथ शिंदे आपल्या आपल्या पक्षाबरोबर इमानदारीने वागले असते तर त्यांच्या महाराष्ट्रातील जागा देखील जास्त झाल्या असत्या, परंतु अमित शहानी यांचा करेक्ट कार्यक्रम केलेला दिसतोय.